नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुकाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या साप्ताहिक अंदाज पाहूया. आज उद्याचा पहिला अंदाज पाहूया. आता सध्याची परिस्थिती पाहायला गेली, सांगलीच्या उत्तर दिशेने पावसाचे ढग आहेत आणि ते साधारण लांबचा असा पट्टा लातूरपर्यंत विस्तारित आहे. आणि ढाव्या स्थिती पाहायला गेलं तर हैदराबाद ते सोलापूर ह्या पट्टा हे कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे. आज रात्रीतून पाहायला गेलं तर जालना, नागपूर, संपूर्ण महाराष्ट्र आणि मध्य कर्नाटकापर्यंत कमी दाबाचा पट्टा विस्तारित आहे. त्यातल्या त्यात बेळगाव, हैदराबाद, सांगली, जालना ह्या परिसरात ढगाळ पावसाचे ढग दिसत आहेत. विशाखापट्टणम वगैरे ह्या साईडला. सांगली सांगलीचा उत्तर भाग म्हणजे इस्लामपूर, सातारा, कराड, वडूज ह्या साईडला पावसाचे ढग आहेत. मग तिथं पाऊस जोरात पडेल आणि तिथून खाली वडूज व पंढरपूर साईडला, विटा साईडला पाऊस सरकत जाऊन त्याची तीव्रता कमी होईल. लातूर, बिदर, कलबुर्गी, हैदराबादच्या साईडला सुद्धा पावसाचे ढग आहेत. चांगला पाऊस पडलेले ढग दिसत आहेत. एकंदरीत रात्रीतून एक बळ्ळारी ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे वादळी स्वरूप तयार होईल साधारण, त्यामुळे हवेतमध्ये चेंज होऊन जाईल. सोलापूर साईडला सकाळी सकाळी चारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही मॉडेल दर्शवत आहे. इकडे अकलूज, बीड, लातूरला हलका मध्यम पाऊस दाखवत आहे. बिदर ते सिद्धपेठ, रामगुंडम, नांदेडचा पूर्व भाग ह्या भागातसुद्धा मध्यम ते चांगला पाऊस पडेल असं दिसत आहे. रात्रीतून पहाटे तापमान पाहायला गेलं तर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सेंटीग्रेड तापमान रात्रीतून राहणार आहे. उकाडा बऱ्यापैकी आहे आणि सांगली, सोलापूरला थोडंसं तापमान कमी आहे आणि थंडावा म्हणजे गारवा तिथं जाणवणार आहे पाऊस पडत असल्यामुळं. आणि त्यानंतर सकाळी पहाटेचं पाहायला गेलं तर अकोला, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर ह्या पट्ट्यात पावसाचा जोर होताना दिसत आहे. त्याच्यानंतर सांगली, सोलापूर, नांदेड, रामगुंडम, हैदराबाद ह्याही साईडला सकाळी सकाळी एक वाजूपर्यंत म्हणजे दुपारी एक वाजूपर्यंत जोर होताना पावसाचं दिसत आहे. पाऊस पडताना पण दाखवत आहे. नाशिक, जळगावला फक्त चाळीस सेंटीग्रेड तापमान आहे. इतरत्र तापमान थोडंसं कमी झालं आहे. सदतीस अडतीस अडतीस सेंटीग्रेड सेल्सिअस तापमान झालेलं आहे. कर्नाटकातसुद्धा तीच परिस्थिती आहे.
आणि इकडे उद्या सांगली, इकडे कर्नाटकात गोकाक, विजयपूर आणि बागलकोट ह्या परिसरात, गोकाक आणि बागलकोट ह्या परिसरात बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडेल. सांगलीला मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे. आणि इकडे सोलापूर, कलबुर्गी, कलबुर्गीला बऱ्यापैकी आहे. लातूरला हलक्यासा पावसाची गर्जना स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता उद्या वाटत आहे. बागलकोट ते गोकाक हा परिसरसुद्धा पावसाने उद्या झोडपून काढणार आहे असं हे दाखवत आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं अहमदनगर, बीड, लोणार आणि छत्रपती संभाजीनगरला स्थानिक वातावरण बनेल. नांदेड, लातूरला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल असंही सांगत आहे. कलबुर्गी याही भागात चांगला आहे पाऊस. इतर बाहेर कर्नाटक साईडला पाहायला गेलं तर चिक्कोडी, मुद मुधोळ, मुडलगी, रबकई, बन्नटी, चंकेश्वर आणि इकडे बेळगाव परिसर, ह्या परिसरामध्ये उद्या मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता उद्याचा भागात सांगत आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर विटा, तासगाव, कोची, जत ह्याही परिसरात, कोची परिसरात आणि जत परिसरात बऱ्यापैकी उत्तर साईडला पाऊस चांगला दाखवत आहे. इतरत्र हलकासा पाऊस दाखवत आहे. सांगलीला सुद्धा तुर तुरळक क्वचित झाला तर उद्या पाऊस होईल असं दाखवत आहे. एकंदरीत काय भाग बदलत बदलत वळवाचा पाऊस ह्या आठवड्यात सक्रिय राहणार आहे आणि विजेच्या कडकडासह या पट्ट्यात पाऊस शिर सक्रिय राहणार आहे. एकंदरीत तीन दिवसाचा अंदाज जर पाहायला गेला तर सोलापूर ते हैदराबाद, नांदेड, रामगुंडम आणि इकडे जबलपूर हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये येणारे तालुके जिल्हे आहेत, ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस हे दोन तीन दिवसामध्ये सक्रिय राहणार आहेत. आणि सांगलीचा दक्षिण भाग, कोल्हापूर म्हणा, गोकाक, इकडे कर्नाटकचा पश्चिम भागात पावसाची शक्यता जास्त बऱ्यापैकी जाणवत आहे. त्यानंतर एक चार पाच दिवसाचा अंदाज जरी पाहायला गेला तर मंगळूर पट्टा वगैरे आहे तो त्याही भागात पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इथून जर पुढे जर पाहायला गेलं तर सम आता चार पाच दिवस झालं, दहा दिवसाचा जरी अंदाज जरी पाहिला तर दहा दिवसामध्ये नागपूर, रायपूर, चंद्रपूर, वर्धा आणि रामगुंडम, नांदेड, लातूर ह्या गडचिरोली ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगली गर्जना दाखवत आहे दहा दिवसामध्ये. ही लांबचा पल्ल्याचा अंदाज आहे, कमी जास्त होऊ शकतो, मॉडेल कमी जास्त दर्शवू शकतं. वेळच्या वेळ बघत चला. सांगली, पणजी, हुबळीला सुद्धा दहा दिवसामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.